अनुराधाचं आयुष्य सुरुवातीला अगदी परीकथेसारखं होतं. संदीपसोबत तिचं लग्न झाल्यावर तिला वाटलं होतं की तिला स्वप्नातलं आयुष्य मिळालंय. संदीप देखणा, हुशार आणि प्रेमळ वाटायचा. लग्नानंतर काही महिने खूप सुंदर गेले. तो तिला अनेक वचनं द्यायचा, मी नेहमी तुझ्यासोबत असेन, तुला कधीही एकटं पडू देणार नाही. पण आयुष्य तसं नसतं जसं आपण स्वप्नात पाहतो. गेल्या काही दिवसांपासून संदीप सतत बदलत होता. तो उशिरा घरी यायला लागला. कोणाशी तरी गुपचूप फोनवर बोलायचा. एके दिवशी अनुराधा संदीपच्या टेबलावर त्याचा फोन ठेवायला गेली. तेव्हा अचानक फोन वाजला. स्क्रीनवर एक नाव झळकलं, प्रिया. ती थोडीशी चकित झाली. हा नंबर तिला माहिती नव्हता. सहज म्हणून तिने फोन उचलला. पण दुसऱ्या बाजूने स्त्रीचा आवाज ऐकून ती दचकली. "संदीप, कालची रात्र खूप सुंदर होती. मी पुन्हा तुझी वाट बघतेय." अनुराधाच्या हातून फोन निसटला आणि तिच्या हृदयाचा ठोका चुकला. तिला काही क्षण काही सुचलंच नाही. संदीपने अनुराधाला धोका दिला होता का? अनुराधा काय निर्णय घेईल? जाणून घेण्यासाठी वरील दिलेल्या टायटलवर क्लिक करा व पूर्ण व्हिडिओ पहा.